गणपती बाप्पा काही दिवसांमध्ये विराजमान होतील. गणपती बाप्पांसाठी रोज नवीन नवीन मोदक बनवायची मजा वेगळीच असते. आज मी घेऊन आली आहे आजवर कोणीही न दाखवलेली हटके रेसिपी. आज आपण दोन प्रकारचे मोदक पाहणार आहोत. पहिला पार्ले बिस्किट मोदक आणि दुसरा मावा मोदक. खूप कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि फक्त 10 मिनिटात तयार होतात. आणि ही रेसिपी कोणीही करू शकेल इतकी साधी सोपी पद्धत आहे. वाव, पहा किती सुंदर ना. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये पार्ले बिस्किट तोडून टाकूया. तर मी इथे 8 बिस्किट घेतले आहेत. तर पार्लेच बिस्किट घ्यायचं असं काही नाही, आपण मारीविटा मारी गोल्ड पण घेऊ शकतो, पण कसं पार्ले बिस्किट जास्त गोड असतात त्यामुळे इथे साखर घालायची गरज पडत नाही. तर मी इथे बिस्किट मिक्सरमधून फिरून घेतले आहे. पावडर तयार आहे. हे पावडर एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. तर हे पावडर एका कपाने मोजून घ्या. जेवढं पावडर तेवढंच डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप बिस्किटचं पावडर आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी छोटा मिल्कमेडचा पॅकेट घेतला आहे आणि यामध्ये थोडं थोडं मिल्कमेड घालायचं आहे आणि घट्टसर असं गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडंच जसं लागेल तसं घाला. आता यामध्ये 2 चम्मच कोको पावडर घालूया, म्हणजे आपले मोदक छान चॉकलेट फ्लेवरचे होतील. तुम्ही कोको पावडरऐवजी केसर दूध घालून केसर मोदकसुद्धा बनवू शकता. आपल्या मनाने आपण फ्लेवर ॲड करू शकतो. तर मला मिश्रण थोडा कोरडा वाटत आहे, यामध्ये मी आणखी थोडं मिल्कमेड घालत आहे. मिल्कमेड आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि घट्टसर असं गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पहा, गोळा तयार आहे. हे मोदक आपण साच्याने बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मोदक पट्टी घेतली आहे आणि यामध्ये तूप लावून घेऊया. ही मोदक पट्टी तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानात सहज मिळून जाईल. यामध्ये हा मिश्रण भरूया. इथे मी थोडे काजू घेतले आहे. तर पाहू शकता, हे असे मध्ये एक एक काजू घालायचा आहे आणि वरून पॅक करायचं आहे. म्हणजे आपले खाताना छान दाताखाली काजू येतात आणि खूप छान लागतात. पहा या पद्धतीने. यामध्ये काजूच घालायचं असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. आणि हे काढून घ्यायचं. बघा, वाव, किती सुंदर ना. तर इथे आपले बिस्किट प्लस चॉकलेट मोदक तयार आहेत. तर तुम्हाला हे कसे वाटले बिस्किट प्लस चॉकलेट मोदक, छान ना. तर आता आपण दुसऱ्या प्रकारचे मोदक पाहणार आहोत, माव्याचे मोदक. त्यासाठी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चम्मच साजूक तूप घालूया.
तूप मेल्ट झालं की यामध्ये 1 कप खवा घालूया. तर छान 5 ते 7 मिनटं खवा छान परतून घेऊया. गॅस कमीच आहे, कमीच आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खवा भाजत आपल्याला 5 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता खवा बरचसा घट्ट झालेला आहे. आता गॅस बंद करूया. खवा एका ताटात काढून घेऊया. तर इथे मी खवा काढून घेतला आहे आणि खवा थोडं गार करून घेऊया. खवा पूर्ण गार झाल्यावर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर साखर मी इथे मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. साखर मिक्सरमधून फिरवतानाच मी यामध्ये 2 वेलची घातली होती. तर यामध्ये आता मी वरून काही वेलची पावडर घालणार नाही. साखर आणि मावा छान मिक्स करून घेऊया. मिश्रण तयार आहे. चला तर मोदक बनवून घेऊया. तर इथे मोदक पट्टी घेतली आहे आणि पट्टीला आतून तूप लावून घेतलं आहे. आता यामध्ये हे सारण घालूया. तुम्ही यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट किंवा केसर पण घालू शकता. मी सिंपलच केले आहेत. यामध्ये हे मिश्रण घालून छान असे मोदक तयार करून घेऊया. तर या पद्धतीने आपण हे सगळे भरून घेऊया. आणि पहा, वाव, माव्याचे मोदक किती सोपे आहेत ना, आणि काही जास्तीचं साहित्य वगैरे लागत नाही आणि खूप कमी वेळेत तयार होतात. तर आपले इथे दोन्ही प्रकारचे मोदक तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. रोज सकाळ संध्याकाळ प्रसाद म्हणून आपल्याला काहीतरी गोड लागतं, त्यासाठी आपण हे असे 2 प्रकारचे मोदक बनवू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. 10 ते 15 मिनिटात तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.